नमस्कार, मी आपला लाडका YOGIRAJ AHERKAR पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे कंत्राटी बस चालकांच्या आणि PMPLच्या खात्यामार्फत असणाऱ्या चालक आणि वाहकांच्या समस्या. काय आहेत समस्या मी तुमच्यासमोर मांडणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो विनंती करेन की चॅनलला सबस्क्राईब केलं का? सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त YOGIRAJ AHERKAR YouTube studios. नमस्कार, आजचा आपला विषय खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे कंत्राटी चालकांच्या समस्या मांडायच्या झाल्या तर प्रत्येक ठिकाणी त्यांना नावं ठेवली जातात की कंत्राटी बस चालक आहेत, भाडेतत्वावरील बसमध्ये हे चालक म्हणून काम करतात ठेकेदारामार्फत, आणि ह्यांचं रश ड्रायव्हिंग आहे, लोकांना, नागरिकांना, प्रवाशांना बसेसमध्ये घेत नाहीत, बसेस पळवतात, अशा अनेक तक्रारी येतात. त्यामुळे PMPLकडनं त्यांनासुद्धा 1750 रुपये असा दंड एका तक्रारीला आकारला जातो. अनेक तक्रारी आहेत अशा ज्या वारंवार PMPLच्या खात्याकडे आणि PMPLच्या आगारांमध्ये येतच असतात. परंतु मला काही थोडे एक प्रश्न आहेत. त्यांना आपण जे पगार देता, म्हणजे कंत्राटी चालकांची बाजू घेतोय अशातला भाग नाही, पण कंत्राटी बस चालक यांना जो पगार आहे तो जेमतेम 17-18 हजार हातात कटिंग करून मिळतो. तो आत्ताच्या 2024च्या युगामध्ये आत्ता हा पुरेसा तर नाही आहे, खूप कमी आहे. साधारण 25,000 ते 24,000 हा इन हँड पगार कंत्राटी बस चालकांना आत्ता यायला हवा, पण तो अर्थातच कमी येतोय. मागील वर्षी संप झाल्यामुळे कदाचित साधारण कुठे 1,500, 2,000, कुठे 3,000 असे फरक वाढलेला आहे, परंतु तो कमीच आहे. ठीक आहे, असो. परंतु कंत्राटी बस चालकांना वारंवार म्हणजे अशा तक्रारी येत आहेत की त्यांना 1750 रुपये हा दंड आकारला जातोय. त्यांची चुकी आहे, त्यांना दंड करणं गरजेचं आहे, अवश्य करा. परंतु जर का त्यांना 17-18 हजार रुपये जर का पेमेंट येतोय आणि दंड फार 1750 रुपये हा कट करण्यात येतोय खात्यामार्फत, मी म्हणत नाही हा ठेकेदाराकडून कट केला जातोय, परंतु PMPL प्रशासनाकडून हा ठेकेदारावर लादला जातो. ठेकेदारामार्फत त्या कंत्राटी बस चालकाचे पैसे कट करून हातामध्ये पगार दिला जातो. कदाचित चुकून 2 किंवा 3 चुका त्या कंत्राटी चालकाकडे झाल्या तर विचार करा, साधारण त्याला 5,000 रुपये ते 4,500 रुपये हा दंडच कट केला जातो.
म्हणजे 17,000तून जर का 4-5 हजार रुपये दंडच कट झाला तर राहिले किती? 10-12 हजार रुपये. कसं काय घर चालवणार? घर भाडं द्यायचं आहे, राशन, मुलाबाळांचं शिक्षण, औषधं, दवाखाना, आईवडिलांना सांभाळायचं आहे, बायकोचं सर्व काही त्यांना आवश्यक गोष्टी घरामध्ये भाजीपाला, दूध आणून द्यायचं आहे. त्या माणसाने कसं घर चालवायचं? हा सगळा या घटनांचा हा परिणाम थेट होतोय ते पुण्यातील नागरिक सेवेवर. माझा मुद्दा लक्षात घ्या की तुम्हाला वाटत असेल मी त्या पैशाचं बोलतोय, पैसे हे नक्कीच आहेत, हा मुद्दा आहे, पैसे खूप कटिंग करताय, परंतु त्याची मानसिक स्थिती जी आहे बस चालकाची ती ढासळते आणि याचा परिणाम आपल्या नागरिक सेवेवर PMPLच्या कामं करताना येतोय. कारण हा बस चालक तणावाखाली येतो. माझं घर कसं चालणार? माझ्या मुलाचा वाढदिवस येतो, मी त्याला काही घेऊ देऊ शकतो का? किंवा सणवार मी माझ्या उत्साहाने आनंदाने करू शकतो का? माझा जर का पगारच कट झाला आहे, चूक आहे, तुम्ही जर का पॅसेंजरला घेतलं नाही आहे, पॅसेंजरशी उर्मटपणे बोलला आहात, सहकार्य केलं नाही, तुम्ही कामावरती हलगर्जीपणा करत आहात, तर दंड आकारावा, पण तो काही प्रमाणात असावा. साधारण 200-300 ते साधारण जास्तीत जास्त 500 रुपयेपर्यंत. पण 1750 रुपये हा कधी आकारला पाहिजे की समजा पहिली चूक असेल तर 200 ते 300 रुपये, दुसरी चूक असेल तर 400-500 रुपयेपर्यंत, तिसरी चूक असेल तर 1000 रुपयेपर्यंत. अशा टप्प्याटप्प्याने त्याचा चालक नंबर तर असतो ना आपल्याकडे PMPLकडे. त्या जर का त्याचीच कंप्लेंट पुन्हा आली तर कॉम्प्युटरमध्ये दिसणारच आहे ना आपल्याला की नोंद करताना की हा बाबा चालक क्रमांक 2 याची आत्ता ही दुसरी तक्रार, 500 रुपये दंड, तिसरी तक्रार 1000 रुपये दंड, चौथी तक्रार 1500 रुपये दंड, पाचवी तक्रार त्याला तुम्ही डायरेक्ट बरखास्त करा, सस्पेंड करा. मी तर म्हणतो जास्ती चुकत असेल तर जो कामाचं योग्य नाही त्याला तुम्ही कामावरूनच काढून टाका, खरंच सांगतोय. परंतु सुरुवातीपासूनच जर का प्रत्येक गोष्टीसाठी जर का 1750 रुपये त्याला दंड आकारला जाणार आहे तर त्या गरिबाने म्हणजे त्या चालकाने जगायचं कसं, हा गंभीर प्रश्न येतो. त्यामुळेच आम्हा पुणेकरांना, नागरिकांना खूपच म्हणजे याचं सहनशीलता म्हणजे त्यांनी कामावर तर यायचं आहे, किलोमीटर कट होऊ नये म्हणून त्यांना मार्गावरती बस चालवणं गरजेचं आहे, ट्रिप तर जाऊन द्यायची नाही. उशीर झाला, आजकालच्या पुण्यामध्ये ट्रॅफिक पाहताय तुम्ही किती तणावाचं वातावरण आहे, तरीसुद्धा त्या चालकाला, त्या वाहकाला आपली खेप दिलेल्या नेमून दिलेल्या ट्रिप ह्या पूर्ण कराव्याच लागतात, बरोबर की नाही? मग तो तुमच्या ट्रिप करण्यासाठी गाडी पळवतो.
म्हणजे बस स्टॉपला समजा माणूस नसेल, असेल तरी तो थोडीशी ब्रेक मारेल, तो माणूस आत आले का नाही माहिती, मी थांबलो होतो, पटकन माणूस घेतला, गाडी गेली निघून. BRT स्टॉपला फक्त ब्रेक दाबले सगळं करणार, कोणी आलं नाही आलं, चालली गाडी पुढे, असं होतं. का तर मला जाणीवच नाही आहे, कारण मला पगार पण कमी आहे, मला तुम्ही दंड मारताय. असाही दंड तर जास्ती पगारच देत नाही. एक तर तुम्ही कंत्राटी भरती बंद करा, शासकीय नियमानुसार शासकीय भरती करून घ्या, त्यांना कामावरती रुजू करून घ्या खात्यामार्फत, अथवा त्यांना पगार तुम्ही योग्यरित्या द्या. त्यांचे दंड जे आहेत मी म्हणतो तसं त्या टप्प्याटप्प्याने कट करा. प्रथम पहिल्या वेळेस 200 रुपये, दुसऱ्या वेळेस 400 रुपये, तिसऱ्या वेळेस साधारण 500 ते 700 रुपये, चौथ्या वेळेस 1000 रुपये, पाचव्या वेळेस त्यांना तुम्ही कामावरूनच काढून टाका, तो योग्य नसेल तर. खरं सांगतोय. अशा दृष्टीने करायला काय उपाययोजना हरकत नाही आणि कोणीतरी बोललं पाहिजे, मला हे बोलणं गरजेचं आहे. प्रत्येक चालक हा आगाऊपणा करतोय किंवा कामचुकार आहे असं नसतं. 100रातले 20% लोक हे कामचुकारपणा करत असतील, हाईघाई करत असतील आपल्या कामामध्ये, पण त्यामुळे 80% लोकांवरती गदा येते खरोखर. तर याचासुद्धा विचार PMPLच्या प्रशासनाने करायला हवा. त्याचबरोबर PMPLच्या आता गर्दीमध्ये बसेस चालतोय, आता चालकांना वाहकांना अनेक ठिकाणी तुम्ही गर्दीतून सामना करावा लागतो, 2 ते 2.5 तास लागत आहेत, साधारण 25 ते 27 किलोमीटरच्या मायलेजला. म्हणजे चिंचवडगावरून 276 नंबरने आपण उत्तमनगर NDA gate number 10पर्यंत बसने गेलो तर साधारण 2 ते 2.25 तास लागत आहेत, 2.5 तास लागतात, काही वेळेस 3 तास. न जेवता ती लोक चालक आणि वाहक मार्गावरती काम करतात, न खाता पिता नो रेस्टमध्ये पुन्हा रिटर्न जातात. का तर आपली ट्रिप पूर्ण करायला पाहिजे, आपलं किलोमीटर मिळणं गरजेचं आहे, किंवा ट्रिप कमी झाली तर कदाचित आपला ओव्हरटाईम बुडेल किंवा आपला शेरा मारला जाईल, आपल्या पगारातून पैसे कट केले जाईल. पण त्या पळवापळवीमध्ये नागरिकांची सुद्धा गैरसोय होते. बसस्टॉपला थांबणं थांबवणं, पटकन बस पळवणं, रश ड्रायव्हिंग असं देखील होतं. त्यामुळे त्या सुविधा सुद्धा कशा व्यवस्थित होतील याकडे सगळं कॅल्क्युलेशन करून एक गांभीर्यपूर्वक एक PMPLने याच्यावरती नियोजन केले पाहिजे. त्याचबरोबर PMPLच्या शेवटच्या थांब्यांवरती त्यांना जेवणाची सोय आहे का, बसून जेवायला जागा उपलब्ध आहे का, मुबलक पाणी पिण्यासाठी तिथं स्वच्छ पाणी आहे का, त्याचबरोबर तिथे शौचालय, आजकाल म्हणजे महिला वाहकसुद्धा आहेत, त्या माता भगिनींना कुठे जाण्याची सोय नाही आहे. अनेक ठिकाणी अनेक स्थानकांवरती अस्वच्छ असे शौचालय आहेत, काही ठिकाणी तर नाहीतच. तुम्ही म्हणजे सर्वे करून पहा, मुख्य बस स्थानकांवरती जंक्शन म्हणतो आपण तिथे सुद्धा शौचालय नाहीत. ही खरंच मूलभूत गरज आहे, त्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर अनेक बस मोडकळीस आलेल्या आहेत, जुन्या स्क्रॅपच्या आहेत, तुम्ही नवीन बस खरेदी करा ना.
का नाही करत? येणार बस, हा निधी देणार आहे, तो निधी देणार आहे, सरकार बदलणार आहे. सरकार बदललं, निधी थांबला, बस आल्या नाहीत किंवा बस देणार आहेत का? इलेक्शनची तुम्ही वाट पाहणार, इलेक्शनच्या तोंडावर आम्ही बस या या पक्षाकडून ह्या बस आलेल्या आहेत, असं नका करू. तुम्ही नागरिकांना, प्रवाशांना वेठीस धरणं बंद करा आणि नागरिकांना त्यांच्या सुविधा या मूलभूत सुविधा दिल्याच पाहिजेत. एक तर PMPLमध्ये चालकांना, वाहकांना मी पुन्हा एकदा सांगतो, जेवणाची व्यवस्था करण्यासाठी त्यांना एक शेड हवं, म्हणजे एखादी रूम हवी प्रत्येक स्थानकावर, शेवटच्या बस थांब्यावरती, की तिथे जेवतील व्यवस्थित बसून. त्यांना तिथं स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध करून दिले पाहिजे. त्याच ठिकाणी त्यांना शौचालय हवं देखील आहे. म्हणजे महिला असतील किंवा पुरुष असतील, हे दोघांचेही शौचालय असे प्रत्येक स्थानकावरती, ज्याचा उपयोग चालका, वाहकांना, कर्मचाऱ्यांसहित प्रवाशांना देखील करता येईल, अशा पद्धतीचे महानगरपालिकेकडून, पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून प्रस्ताव तुम्ही तयार करा आणि यावरती तोडगा काढा. त्याचबरोबर अनेक सुविधा आहेत. काही बसेस गरम होतात, गाडीमध्ये टाकायला पाणी नसतं. सध्या आता कुलंटचा वापर केला जातो, पण अनेक गाड्या जुन्या आहेत, त्याच्यामध्ये पाणी टाकलं जातं, पण पाणीसुद्धा उपलब्ध नसतं. कुठेतरी बस चालक आपला जाताना कुठे हॉटेलवरती कुठे थांबतो आणि थोडंफार पाणी घेऊन गाडीमध्ये टाकून जातो, ती गाडी पुन्हा पुढे जाऊन ब्रेकडाऊन होते. तर मुख्य बस स्थानकांवरती आपले गॅरेजचे जे काही मेंटेनन्स सुपरवायझर आहेत त्यांच्यामार्फत एखादा म्हणजे टेक्निशियन प्रत्येक मुख्य स्थानकावरती उपलब्ध असावा, ही याची देखील सोय अशी PMPLकडनं करण्यात आली पाहिजे. असे नियोजन बरंचसं काही बोलण्यासारखं आहे. असेच आपण पुढील भागामध्ये याविषयी बोलत राहणार आहोत. तुर्तास आपण इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.